नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. जलसमाधी आंदोलनाचा तोडगा मंगळवारी. स्थानिकांनीच केले नेतृत्व, चमकुगिरी करणाऱ्या नेत्यांचे पित्तल पडले उघडे. दुरशेत गावातील ग्रामस्थांनी अवजड वाहतुकीविरुद्ध जलसमाधी आंदोलनाचे आयोजन केले होते. या आंदोलनाला गरम नरम प्रतिसाद मिळाला. सकाळी साडे अकराच्या सुमारास दुरशेत गावचे तरुण मंडळी आणि सामाजिक संस्थांच्या कार्यकर्ते दुरशेत गावातून चालत दुरशेत फाट्यावर आले. प्रथम ठिय्या आंदोलन झाले, त्यानंतर काही तरुण मंडळींनी मार्गदर्शन केले, तर काही चमको नेत्यांनी चमकोगिरी सुद्धा केली. आंदोलनकर्ते उदय गावंड यांनी महसूल खात्यावर व आरटीओ खात्यावर काही गंभीर आरोप केले.
जो काय हा संघर्ष चालू आहे त्या संघर्षाचे प्रमुख उदयजी हे आपल्याशी बोलणार आहेत. उदयजी, नक्की हा संघर्ष अवजड वाहतुकीसाठी आहे, रस्ता बंद करण्यासाठी आहे की नक्की काय आहे, नक्की काय याच्या मागचं कारण?
अ, नमस्कार. अ, पहिल्यांदा हा आपण लढा चालू केला होता की आमचा हा जो चारशे मीटरचा जो रस्ता आहे तो रस्ता अवजड वाहन वाहक मुक्त व्हावा यासाठीचा आपला हा प्रयत्न होता. पण ज्या वेळेला आम्हाला समजलं की इथं ही वाहतूक कशामुळे होते, तर इथले असलेले क्रशर प्लांट असतील, अवजड दगडांच्या ज्या खाणी आहेत, आणि मग आम्ही थोडी चौकशी केल्यानंतर मला आर टी आयच्या माध्यमातून माहिती मिळाली की ह्या दगडखाणी वगैरे ज्या क्रशर प्लांट आहेत या सगळ्या अवैधरित्या किंवा बेकायदेशीरपणे चालू आहेत. आणि मग आम्हाला समजलं की हेच जर बंद झालं तर खऱ्या अर्थाने अवजड वाहन वाहतूक बंद होईल.
एक शेवटचा मी प्रश्न विचारेल, पर्सनल घेऊ नका तो. हा जो रस्ता झालेला आहे तो खाजगी मालकीच्या मधून झालाय का?
हा हा रस्ता पूर्वपरंपरागत रस्ता आहे जो हा दुरशेतच्या इथं जाणारा आहे. हा बळवली ग्रामपंचायतीत हद्दीतला रस्ता आहे. हा त्या कालच्या शेतकऱ्यांनी दिलेला हा रस्ता आहे, त्यामुळे त्यांचा ह्याच्याशी काही ससा संबंध नाही आहे. किंवा आमचं म्हणणंही काय, जर बळवलीच्या शेतकऱ्यांनी जर हा रस्ता अडवला तर आम्ही दुरशेतकरी आम्ही हे करू, पण तसं काही त्यांचं म्हणणं नाही. त्यांचं म्हणणं आहे की हा रस्ता आम्ही दुरशेतच्या लोकांच्या रहदारीसाठी दिलेला आहे आणि आम्ही त्याचा वापर करतोय.
माझ्याकडे थोडीशी माहिती आहे म्हणून मी सांगितलं पर्सनल घेऊ नका, की काही शेतकरी आहेत त्यांनी काय प्रतिज्ञापत्र वगैरे केले असं समजलंय मला, हे खरं आहे की?
नाही, या पर्यायी रस्त्याच्या बद्दलचा आम्हाला काही माहिती नाही. तो लुकआउट आमचा नाही आहे, ते प्रशासनाची जबाबदारी आहे. आमचा रस्ता फक्त आम्हाला मोकळा करून द्यावा, बाकी त्यांनी पर्यायी रस्ता बळवलीच्या हद्दीतून करो किंवा अजून कुठल्याही हद्दीतून करो, आमचा त्याच्याशी काही संबंध नाही आहे. आमचा संबंध आहे फक्त आमचा तीनशे चारशे मीटरचा जो रस्ता होता तो मोकळा करावा, एवढीच आमची अपेक्षा आहे. आणि पुढच्या लढ्याविषयी मी तुम्हाला आमची रूपरेषा सांगितलेली आहे.
धन्यवाद.
या गंभीर आरोपाबाबत निवासी तहसीलदार प्रसाद कालेकर यांनी आपली प्रतिक्रिया मांडली.
गंभीर आरोप महसूल खात्यावर लावलेले आहेत की महसूल खात्याचं आणि खाण व्यावसायिकांचं काय लागेदोरे आहेत. तर आपण ऐकूया आता महसूल खात्याचं नक्की काय म्हणणं आहे. साहेब, नक्की काय म्हणणं आहे आपलं, कारण आंदोलन करताना आत्ताच गंभीर आरोप लावलेले आहेत महसूल खात्यावर.
सहमत नाहीये. महसूल खात्याचा प्रतिनिधी म्हणून मी ज्या काही क्वारीच्या परवानग्या असतील, उत्खननाच्या परवानग्या असतील, त्या आम्ही नियमाप्रमाणे देतो, त्याप्रमाणे वाहतूक होणं अपेक्षित आहे. जर काही प्रमाणात वाहतूक ओव्हरलोड झाली तर तिथे सुद्धा आर टी ओना आम्ही पत्र दिलेलं आहे, दंडात्मक कारवाई केली जाते. तर जे काही आम्ही नियमाच्या बाहेर आम्ही कुठल्याही परवानग्या देत नाही वगैरे, जे काही उत्खनन होते आणि जी वाहतूक होते ती नियमाप्रमाणे होते. तर हे जे आरोप आहेत ते चुकीचे आहेत. कृपया असे आरोप महसूल विभागावरती करू नये असे मी आपल्या मार्फत त्यांना आवाहन करतो.
तसेच उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाचे सहाय्यक उपप्रादेशिक अधिकारी सूर्यवंशी यांनी देखील केलेल्या आरोपांचे खंडन केले.
ज्यावेळी महसूल खात्याचे निवासी तहसीलदार प्रसाद काळेकर यांच्याशी आम्ही बोललो त्यावेळी त्यांनी सांगितलं की आरटीओ कार्यालयाने किंवा आरटीओ अधिकाऱ्यांनी जे काही अवजड वाहतूक होते याच्यावर बंधन आणणं गरजेचं आहे. तर आपल्या बरोबर आहेत आरटीओ कार्यालयाचे सहाय्यक अधिकारी सूर्यवंशी साहेब. तर सूर्यवंशी साहेबांना विचारायचं, साहेब नक्की काय प्रकार आहे या वाहतुकीबद्दल?
आर टी ओ ऑफिसतर्फे आपल्याकडनं जे वाहन ओव्हरलोड आहेत या सर्वांवर आपल्याकडनं कारवाई केली जाते. जेव्हा गावकऱ्यांचं निवेदन आर टी ओला प्राप्त झालेलं आहे तेव्हापासून एक जुलै ते पंधरा जुलै या दरम्यान आपण साधारण ऐंशी वाहनांवर कारवाई केलेली आहे आणि त्यांच्याकडनं दंड वसूल केलेला आहे. आता ओव्हरलोड वाहतूक आम्ही शंभर टक्के बंद करू आणि त्याच्यावर आमची कारवाई कायम सुरू आहे. त्यामुळे त्या ओव्हरलोडच्या संदर्भातली जबाबदारी आर टी ओ घेईल आणि बंद करून टाकेल.
मग ही जी गावकऱ्यांचं म्हणणं आहे की वाहतूक बंद व्हायला पाहिजे, हे असं होऊ शकतं का?
तो वाहतूक बंद करणे हे पूर्णपणे वाहतूक बंद करणे हा आर टी ओच्या ह्याच्यातला विषय. आर टी ओला तो अधिकार नाही की रस्त्यावरची पूर्णपणे वाहतूक बंद करेल, परंतु ती जर बेकायदेशीर वाहतूक होत असेल, नियमानुसार होत नसेल, ओव्हरलोड वाहतूक होत असेल तर ती वाहतूक आम्ही नक्की बंद करू.
ज्या वेळेला दुरशेत ग्रामस्थ जलसमाधीसाठी बाळगंगा नदीत उतरले त्यावेळेला मात्र जोरजोरात भाषण करणाऱ्या मंडळींनी दुरून डोंगर साजरे केले. कुणीही पाण्यात उतरण्याचे धाडस केले नाही. साधारणतः नागरिक पाण्यात उतरल्यानंतर एक तासाने उपविभागीय अधिकारी प्रवीण पवार आले. त्यांच्या समवेत उपविभागीय पोलीस अधिकारी गजानन टोंपे हे देखील आले. अर्धा तास चर्चा झाल्यानंतर प्रांत कार्यालयात मंगळवार दिनांक बावीस जुलै रोजी बैठकीचे आयोजन करून आंदोलनकर्त्यांना योग्य तो न्याय दिला जाईल असे सांगितले. प्रसार माध्यमांशी बोलताना प्रांत अधिकारी प्रवीण पवार यांनी सांगितले की
आज दुरशेत ग्रामस्थांचा आज आंदोलनाचा विषय होता. या संदर्भात प्रत्यक्ष सर्व निवेदन करते होते यांच्याशी आम्ही चर्चा केलेली आहे, त्यांचा विषय समजून घेतलेला आहे आणि एकूण चार एक मागण्या आहेत. या मागण्याबद्दल विस्तृतपणे चर्चा करून याचा एक अंतिम निर्णय घेण्यासाठी आम्ही आमच्या कार्यालयामध्ये मंगळवारी बैठक लावलेली आहे आणि त्या बैठकीमध्ये अंतिम निर्णय घेऊन पुढची कारवाई आपण सुरू करूया.
मग आता काय आपण आश्वासन काय दिलं?
आश्वासन जे रस्त्याच्या अनुषंगानं त्यांचा जो विषय आहे तर तो आपल्याला प्रायोरिटीने सोडवायचा आहे आणि तो विषय आम्ही मंगळवारच्या बैठकीमध्ये आढावा बैठक जी आहे त्या बैठकीमध्ये आम्ही सोडवू.
चार मागण्या कोणत्या आहेत?
चार मागण्या ज्या रॉयल्टीच्या अनुषंगानं पहिला जो मुद्दा होता त्या रितसर परवानग्या आहेत किंवा कसं, तर महसूल विभागामार्फत अजूनही मी परत निश्चितपणे सांगतो की सर्व रितसर परवानग्या देण्यात आलेल्या आहेत, त्याच्यामध्ये कुठेही अनियमितता नाही. तरी परंतु त्यांचा जर काही आक्षेप असतील तर ते संबंधित सक्षम प्राधिकारी यांच्याकडे तो आक्षेप नोंदवू शकतील. त्यानंतर काही त्यांचा किल्ल्यांचा विषय होता, त्या संदर्भात पण त्यांचा जो अधिकार आहे त्यानुसार ते आक्षेप संबंधित प्राधिकरणाकडे नोंदवू शकतील. रस्त्याचा जो आत्ता बोललो तर तो रस्त्याचा विषय पण त्यामध्ये समावेश आहे, ज्याची आम्ही मंगळवारी बैठक घेणार आहोत, तर त्यामध्ये निश्चितपणे हा मार्ग सोडवू आपण.
रस्त्याचा काय विषय आहे नक्की?
रस्त्याचा विषय म्हणजे त्या ठिकाणी येणाऱ्या लोकांना त्या ठिकाणी त्रास होतो आणि त्यांना पर्यायी रस्ताची मागणी आहे, तर त्या संदर्भातला आपण या भागातले जे कसा पद्धतीने मार्ग काढू निश्चितच मंगळवारी आपण त्यावर मार्ग काढू. त्या संदर्भात पण मंगळवारी पूर्णतः आम्ही चर्चा घेऊ, कारण बैठक झाल्यावरच ह्याच्यामध्ये निश्चितपणे धोरण आपण निश्चित करूया.
महत्वाची बाब म्हणजे आंदोलनकर्त्यांचे आंदोलन कोणत्या मुद्द्यावर होते हे शेवटपर्यंत गुलदस्त्यातच राहिले, कारण प्रत्येक वक्त्याने आपले वेगवेगळे मत मांडले. जर आंदोलन ओव्हरलोड वाहतुकीसाठी असेल तर आरटीओ कार्यालयाने ऐंशी गाड्यांवर कारवाई केली आहे. खाण व्यावसायिकांविरुद्ध असेल तर प्रांत अधिकाऱ्यांचे म्हणणे आहे की त्यांच्याकडे सर्व परमिशन आहे आणि जर रस्ता भयमुक्त करून हवा असेल तर वाहतुकीवर नियंत्रण ठेवण्यासाठी वाहतूक पोलिसांची नेमणूक करावी लागेल आणि कायमची वाहतूक थांबवायची असेल तर ते ना पोलिसांच्या हातात आहे ना महसूल खात्याच्या हातात आहे, कारण ज्या रस्त्यावरून वाद सुरू आहे तो रस्ता प्रमुख जिल्हा मार्ग म्हणून घोषित केला आहे. एकंदरीत मंगळवारच्या बैठकीत सर्व चित्र स्पष्ट होईल, मात्र सर्व अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार रस्त्यावरची वाहतूक बंद करता येणार नाही. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.